हे भरतकुळातील अर्जुना, तान तितिक्षस्व, ते तू सहन कर. कारण तो म्हणत होता आता यांना कसं करू, काय करू, अरे ते सहन कर. अशा प्रकारे अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण त्याच्या मोहातून दूर करण्यासाठी सांख्य योग निरूपण करतात, म्हणजेच ज्ञानयोग. म्हणूनच या सांख्ययोगाला कोणी ज्ञानयोग म्हणतं, कोणी संन्यास योग म्हणतं, परंतु संख्य म्हणजे रणभूमीवर निरूपण केलेला योग म्हणून सांख्ये, संख्ये भव सांख्य.
श्रीभगवानुवाच. अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासु न गतासूंश्च नानुशोचन्ति पंडिता. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्याम सर्वे वयमतः परम्.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुन्हा या सांख्ययोगामध्ये त्याला म्हणतात, बाबा रे, ज्या गोष्टीचं दुःख करू नये अशा गोष्टीचं तू दुःख करतोस. खरं तर प्राण गेले काय आणि राहिले काय, पंडित लोक कधीही याचं शोक करीत नसतात. आणि तात्विकदृष्ट्या जर विचार केला तर जातो अहम न आसम, म्हणजे कोण्या काळी आम्ही नव्हतो असं नाही. इमे जनाधिपा किंवा हे जनसमुदाय कोण्या काळी नव्हता असंही नाही. न एव अतः परम किंवा यापुढे राहणार नाहीत असंही नाही. वयम सर्वे न भविष्याम, आणि आम्ही सुद्धा भविष्यात पुन्हा जन्माला येणार नाहीत असंही नाही. न एव असं कुठलंच नाही झालेलं नाही. आणि म्हणून हे सर्व क्षणिक आहे असं अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण निरूपण करतात.
देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यते. आवाज कमी करा.
यथा देहिनः अस्मिन देहे, ज्याप्रमाणे हा जीवात्मा या शरीरामध्ये कौवा कौमारम यौवनम जरा, म्हणजे बालपण, तरुणपण आणि वार्धक्यावस्था हा नेहमी त्याच्यामध्ये तो भोगत असतो. तथा त्याचप्रमाणे देहांतर प्राप्ती, आणि त्याचप्रमाणे हे देह गेलं की पुन्हा दुसरं देह, पुन्हा दुसरं देह, असं हे क्रमप्राप्त मिळत असतं. आणि म्हणून तत्र धीरः न मुह्यती, म्हणून या बाबतीत धीर पुरुष मोहात पडत नाहीत. आमचे स्वामी म्हणतात धीरवीरा व्हावे. काय याच्या मागचा संकेत आहे? आणि भगवान श्रीकृष्ण म्हणतात तत्र धीरः न मुह्यती, जो धीर पुरुष आहे तो मोहात पडत नाही. धीर पुरुष कशाला म्हणतात? की ज्याच्या समोर मनात इच्छा असताना मनाच्या योग्य असं कोणतीही व्यक्ती अथवा वस्तू अथवा पदार्थ समोर आला तरीही तो त्याच्यावर तुटून पडत नाही, गांभीर्यानं फक्त त्याच्याकडे दृष्टी टाकत असतो. हे धीर पुरुषाचं लक्षण. जसं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, तिथं राजा पूजनाला आला, सगळं पूजन द्रव्य त्यांच्या पुढे ठेवलं. स्वामींनी त्याचा द्रव्याकडं पाहिलं पाहिलं, दृष्टी टाकली म्हणजे स्वीकारलं. म्हणजेच जेव्हा आपण एखाद्याकडे दृष्टी टाकतो तेव्हा त्यांनी केलेला दंडवत तो स्वीकारला असा अर्थ असतो. आणि त्याप्रमाणे स्वामींनी त्या द्रव्याकडं पाहिलं आणि लगेच दृष्टी पुन्हा मातीकडे टाकली. बाकीचे म्हणायला लागले, अहो हा देवगिरीचा राणा प्रसन्न झालाय, घ्या घ्या म्हणे, द्रव्याची रास टाकली तुमच्या समोर. बाकीच्यांना नवल वाटू लागलं, एवढी मोठी द्रव्याची रास टाकली, आता स्वामी जाऊन हाताने असं गोळा करून घेतील काय की. धीर पुरुष, धीर वीरा व्हावे. आणि स्वामींनी तसेच स्थिर बसले. आपल्या ज्या अवस्थेमध्ये ते बसले होते त्याच अवस्थेमध्ये स्वामींची दृष्टी अचल, अगदी स्थिरपणे राहत दिसत होती. मात्र बाकीचे आता राजाने म्हटले, सरारे त्यांना काय या द्रव्याचं, <clears throat> द्रव्य काय आणि माती काय त्यांना समान आहे असं राजा म्हणाला खरा, पण मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते. त्याला वाटलं हे आपल्याला दाखविण्यासाठी हे आपल्याला दाखविण्यासाठी हा धीरपणा दाखवित आहेत.
आणि म्हणून राजा तर तिथून निघाला, परंतु तो हळूच एका गुप्त हेराला सांगतो की दृष्टी ठेव, जाताना हे सगळं घेऊन जातात का. म्हणजे जसं आम्हाला दाखवलं की तुमचं द्रव्य स्वीकारलं, पण आम्हाला द्रव्य काय आणि माती काय सारखी आहे, फक्त तुम्ही पूजन केलं आम्ही स्वीकारलं. आणि खरंच स्वामींना ह्या गोष्टी सांगायची गरजच नसते. स्वामी मुळातच कसे होते तुम्हाला तर माहिती आहे, निस्पृह अत्यंत. एवढा पाच लाखाचा जोगवटा तर त्याने रस्त्यात पाहू लागला माणूस, तुला पाहिजे का घेऊन टाक. एवढा त्याग असलेले स्वामी तसेच उठले थोड्या वेळानंतर आणि निघून गेले. तो जो हेर होता विश्वासू हेर, त्यानं पाहिलं की खरोखरच हे, त्यानं ते द्रव्य उचललं, हे तर निघून गेले, आता आता काय करायचं. ते द्रव्य उचलून राजाकडे आणलं आणि सांगितलं, राजे नाही म्हणे, त्या पुरुषानं जी दृष्टी टाकली तीच टाकली, पुन्हा नंतर त्यांची दृष्टी दुसरीकडंच आणि ते आपल्या अवस्थेत निघून गेले. मग त्या राजाला वाटलं खरोखर निस्पृह, म्हणजे याला म्हणतात धीर पुरुष. थोडं सुद्धा त्यांचं मन किंवा त्यांची कृती अजिबातही आपल्या स्वक्रियेवरून ढळली नाही. राजानं म्हटलं नाही, आता हे द्रव्य माझ्या आगारात नको, हे द्रव्य उपयोगी लावा कुठेतरी. याला म्हणतात धीर पुरुष. स्वामी म्हणतात धीर वीरा व्हावे, कारण जड चेतन पदार्थाचा योग हा क्षणिक असतो, क्षणार्धात येतो आणि क्षणार्धात जात असतो. परंतु त्या क्षणामध्ये मनुष्य जेव्हा मोहात अडकतो तेव्हा मात्र त्याच्या जीवनाचा हिशोब चुकत असतो. आणि म्हणूनच माणसानं सावध राहिलं पाहिजे. ज्या पुरुषाला ईश्वर हेच ध्येय असतं तो पुरुष फार सावध असतो, कारण ह्या गोष्टी येतच असतात, येतच असतात, कधी कधी येतात, कधी कधी येतही नाही. परंतु दोन्ही स्थितीमध्ये आपली अवस्था धीरपणाची असली पाहिजे. आणि या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण म्हणतात तत्र धीरः न मुह्यती, तिथे धीर पुरुष कधीही मोहात पडत नाहीत. <clears throat>
मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो नित्यास्तांस्तितिक्षस्व भारत.
कौंतेय हे कुंतीपुत्र अर्जुना, शीत उष्ण सुख दुःखे, थंड गरम सुख दुःख हे मात्रा स्पर्श, हे सगळे इंद्रियाच्या स्पर्शामुळे उत्पन्न होत असतं.
जसं आपली दृष्टी पडली, दृष्टीचा स्पर्श झाला, चांगल्या वस्तूवर झाला तर आल्हाद होतो, वाईट गोष्टीवर झाला तर मन कुचंबत आहे. म्हणजे हे सगळे इंद्रिय स्पर्शामुळंच हे सुख दुःख थंड गरम असतो. आणि हे कसं असतं? आगम अपायन, आगम अपायन, येणारं असतं आणि दूर होणारं असतं. अनित्य हे नित्य नसतं, क्षणिक असतं. आणि म्हणून भारत हे भरतकुळातील अर्जुना तान तितिक्षस्व, ते तू सहन कर. कारण तो म्हणत होता आता यांना कसं करू, काय करू, अरे ते सहन कर. अशा प्रकारे अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण त्याच्या मोहातून दूर करण्यासाठी सांख्य योग निरूपण करतात, म्हणजेच ज्ञानयोग. म्हणूनच या सांख्ययोगाला कोणी ज्ञानयोग म्हणतं, कोणी संन्यास योग म्हणतं, परंतु संख्य म्हणजे रणभूमीवर निरूपण केलेला योग म्हणून सांख्य, संख्ये भव सांख्य.
रणभूमीला योग्य, रणभूमीला योग्य असं म्हणावं लागेल.
हम्म हम्म
रणभूमीवर तर सर्वच योग निरूपण केलेले आहेत.
हो. आणि म्हणून सगळं सांगायलेत ना सांख्य. त्यांनी त्याला रणभूमीवर ज्ञान निरूपण केलंय, रणभूमीवर ज्ञान निरूपण केलंय की जेणेकरून त्याला त्या मोहातून दूर करण्यासाठी. म्हणून तर मग ज्ञानयोग का म्हणतात, त्यातलं निवडून फक्त ज्ञान घेतलं त्यांनी. रणभूमीवर पुष्कळ निरूपण झालं, पण त्यातलं फक्त ज्ञान घेतलं. संख्ये भव सांख्य नाही, संख्य म्हणजे रणभूमी, संख्य संख्य आणि त्याचं सांख्य, तद्धित प्रत्यय लागून सांख्य झालेलं आहे. दादा काय म्हणतात, काय म्हणले तुम्ही, योग्य का
रणभूमीवर निरूपण करण्यायोग्य असं.
असं हम्म होतो ना, तसाही अर्थ होतो. भव या अर्थाने होतो कधी कधी योग्य अर्थानं, कारण हा जो तद्धित प्रत्यय आहे तो योग्य किंवा अपत्य अर्थामध्ये पण होते कधी कधी असं.
यं हि न व्यथयन्ते ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोमृतत्वाय कल्पते.
सोमृतत्वाय कल्पते.
पुरुषर्षभ पुरुषेषु ऋषभ, पुरुषामध्ये श्रेष्ठ. हे अर्जुना, समदुःख सुखम यम धीरम पुरुषम एते न व्यथयंती. आणि ज्याला दुःख आणि सुख समान वाटत असतं त्या पुरुषाला, अशा धीर पुरुषाला एते हे जे मोह, राग, द्वेष, काम, क्रोध, मोह, ममता जे आहे ना, हे न व्यथयंती, त्याला काहीच पीडा देत नाहीत. स अमृतत्वाय कल्पते, आणि तो अमरत्वाला प्राप्त होतो, मोक्षाला प्राप्त होतो.
नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सत उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः।
असतः भाव न विद्यते. जी वस्तू, जो पदार्थ असत असतो त्याचं अस्तित्व टिकत नसतं. म्हणायचं असतः भाव न विद्यते, सतः अभाव न विद्यते. आणि जी सत्वस्तू असते तिचा कधीही अभाव होत नाही, सत्य सतच राहते. म्हणूनच सत्पदार्थ जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर यांचा कधीच अभाव होत नाही. जे अभाव दिसतो तो कार्यत्वीचा, जसं शरीर तेवढंच अभाव झालेलं दिसतं, पण कारणीचा प्रपंच नित्य. जीव ईश्वर प्राप्तीला गेला तरी जीव तो जीवच, तो नित्य पदार्थ आहे, सत. म्हणून असतः भाव न विद्यते, म्हणजेच असत भाव म्हणजे नासतो न असतः असे ते. आणि अनयो उभयो अपि अंत, आणि या सत आणि असत वस्तूचा शेवट तत्वदर्शी दृष्ट, तत्वदर्शी लोकांनी अनुभवलेला आहे.
अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति।
न कश्चित् कर्तुमर्ह येन इदं सर्वं ततम, ज्यानं हे सगळं जग व्यापलेलं आहे. तत्व अविनाशी, म्हणजे सगळ्या जगामध्ये जीवराशी आहे, व्यापलेली आहे, म्हणजे भरलेली आहे. झाडामध्ये, जलामध्ये, पाण्यामध्ये, हवेमध्ये, मानवामध्ये, इतकंच काय देवलोकामध्ये सुद्धा. म्हणून इदम सर्वम ततम, ज्यानं सगळं हे जग भरलेलं आहे, व्यापलेलं आहे, ज्या जीवराशींनी हे सगळं जग व्यापलेलं आहे. तत्तो अविनाशी, आणि तो कसा आहे? अविनाशी, की ज्यांना तू समजतोस माझे पित्र, माझे नातू, यांना मी कसं मारू आणि ते कसे मरतील, अजिबात नाही, हे कधीही मरत नाहीत. तत्तु अविनाशी, ते अविनाशी आहेत असं तू विद्धी म्हणजे समज. अस्य अव्ययस्य, आणि या अविनाशी पदार्थाचा विनाशम कर्तुम कश्चित न अर्हति, याचा नाश कोणीही करू शकत नाही, कारण ते सत्पदार्थ आहेत म्हणून.
अंतवंत इमे देहा नित्यशोक्ता शरीरिण अनाशिनो प्रमेयस्य तस्मात् युध्यस्व भारत.
अनाशिनः अप्रमेयस्य नित्यस्य शरीरिणः, शरीरिणः म्हणजे शरीरात राहणारा जीवात्मा, त्याचं इमे देहा म्हणजे हे शरीर कसं आहे? अनाशिन, नाश न होणार, म्हणजे शरीर नव्हे तो जीवात्मा. तो जीवात्मा कसा आहे? अनाशिन, नाश न पावणार आहे. अप्रमेयस्य, कोणत्याही इंद्रियाचा विषय नाही. इतकंच काय, देवतेच्या सुद्धा इंद्रियाचा विषय नाही. मळाच्या द्वारे देवता त्याला म्हणू शकते हा जीव आहे, आणि माया सुद्धा अविद्येच्या आधारे म्हणू शकते, परंतु मायेचा सुद्धा तो विषय नाही. नित्य असा असलेला तो जीवात्मा इमे देहा अंतवंतः उक्ता, या शरीरामध्ये तो नाशवंत आहे असं म्हणतात. कारण शरीर मेलं की म्हण, शरीर गेलं की म्हणतात आता गेला. तो शरीराच्या उपाधीने गेला, वास्तविक तो गेलाच नाही. तो तो सत्पदार्थ आहे. आणि म्हणून तस्मात भारत युध्यस्व, म्हणून अर्जुना युद्ध करतो, कोणीच मरणार नाही यातलं. तुझा नातू असो, पंतू असो, कोणी असो, कोणी मरणार नाही. जातील काय? शरीर जातील. आणि हे तर नेहमीच आहे, कुमारावस्था, तरुणावस्था आणि वृद्धावस्था, त्याप्रमाणे हे शरीर बदलतच राहणार आहे.
ये एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते।
एनम हंतारम यह वेत्ती. समजा कोणी असं समजत असल की हा मारणारा आहे, किंवा एनम हतम ये मन्यते, कोणी हा मरणारा आहे असं समजत असतील, तो उभौ ते दोघेही न विजानित, त्या दोघांनाही कळालेलं नाही, दोघंही अज्ञान आहेत. अयम न हंती न हन्यते, हा जीवात्मा मारल्या जात नाही ना मेल्या जात नाही.
न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भवितावान्
येते वा नायं भूत्वा भवितावान भूय
अजो नित्यशाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने
नित्यशाश न हन्यते हन्यमाने शरीरे. मग हा जीवात्मा कसा आहे म्हणून सांगतात अर्जुना, अयम कदाचित न जायते, हा कधीही जन्माला येत नाही, कारण तो सत्पदार्थ आहे, अनादीचा आहे. आणि म्हणून वा न म्रियते, तो कधीही मरत नाही. वा भूत्वा भूयः न भविता, किंवा पुन्हा पुन्हा होऊन पुन्हा पुन्हा मरतही नाही. अयम अज, हा अज, अज म्हणजे कसा आहे, अजन्मा, नित्य आणि काळत्रयी नाश नाही, शाश्वत म्हणजे जशाला तसा राहणार आहे तो. पुराण फार पुरातन आहे. शरीरे हन्यमाने न हन्यते, शरीराचा नाश केला तरी त्या जीवात्म्याचा नाश होत नाही.
वेदाविनाशिनं नित्यं ये एनमजमव्ययं कथं स पुरुष पार्थ कं घातयति हन्तिकम्।
पार्थ पृथ्व्याः पत्यम पुमानिति पार्थ, पृथ्वी पुत्र, हे अर्जुना, एनम अविनाशम नित्यम, याला अविनाशी, नाशरहित, नित्य, अजन्मा, अव्ययम म्हणजे अविनाशी, यह पुरुष वेद, असं जो पुरुष जाणतो, स कम कथम घातयती, तो कोणाला कसं काय मारतो, किंवा कम हंती, किंवा तो कोणाला कसा मारील किंवा कसा ठार करेल,
घातयति.
म्हणजे दुसऱ्या करवी मारणे, प्रयोजक रूप आहे, त्याला नीच प्रत्ययांत म्हणतात. जसं पठती पाठयती, पठती म्हणजे वाचतो, पाठयती म्हणजे शिकवितो, तसं घातयती दुसऱ्याकडून कसा मारील आणि कसा तो मरल्या जाईल असं, म्हणजे दुसऱ्याकडूनही मारविल्या जात नाही आणि स्वतःही मरत नाही असं.
दंडोत बाबा. आता हा आत्मा मारल्याही जात नाही आणि कोणाकडून मरतही नाही, हे असं शास्त्र जर पाहिलं तर मग पाप पुण्य कसं लागतं?
हम्म पाप पुण्य कसं लागतं? तर त्याच्या मोहममतेमुळं तो याच्यामध्ये आपलं म्हणतो हे शरीर, आणि त्यामुळं तो काय करतो आपलं म्हणून संत असंत कर्म करतो, आणि संत असंत कर्मामुळं त्याला पाप पुण्य लागतं
म्हणजे सृष्टी व्यवस्था जी केलेली आहे परमेश्वरानं, त्या सृष्टी व्यवस्थेत बाधा आणल्यामुळं पाप पुण्य पाप लागलं का ते?
असं. तर बाधा आणलं नाही, मुद्दामच देवानी प्रपंच त्याच्यासाठी केलेला आहे की जीव हा अत्यंत जडमूड होता, यानं काहीतरी हालचाल करायला पाहिजे, वाईट करू की चांगली करू. आणि मग ते वाईट किंवा चांगली केल्यामुळे ज्यावेळेस याला दनापट होऊन याला मग खरं ज्ञान काय ते पाहण्याकडे त्याची दृष्टी जाईल. नुसतं जर त्याला काहीच नाही घडू दिलं तर तो कसा पाहिल मग? पहिला तरी मायेत तम मायेत पडूनच होता, तसाच राहील मग तो. म्हणून त्याला असं पाप पुण्य म्हणजे संत असंत कर्म करण्यासाठी प्रपंच तयार केला. आणि प्रपंचामुळं काय झालं, <clears throat> त्याच्या मोहामुळं रजतम सत्व या त्रिगुणामुळं त्याच्या ठिकाणी चळविचळ झालं निर्माण. आणि चळविचळ निर्माण झाल्यानंतर मग त्याला संत असंत निर्माण झालं. आणि संत असंत निर्माण झाल्यानंतर त्याला कळायला लागलं ही काय कटकट, कसंही करा, चांगलं केलं तरी पुन्हा जन्म, वाईट केलं तरी पुन्हा जन्म, हा तापच आहे. असं जेव्हा त्याला पूर्णपणे ज्ञान होईल त्यावेळेस परमेश्वर त्याला मग त्याचं ते परमेश्वराचं ज्ञान त्याच्या ठिकाणी प्रणवतं.
आणि भो भोगभूमीमध्ये देवताचं अधिष्ठान कमी येतं, तिथं लागत नाही म्हणतात ना भोगभूमीमध्ये. आणि जसं वाराणसी सांगितलं स्वामींनी, वाराणसी पाप पुण्य नाही पण
हो हां हां वाराणसी हे वचन भावार्थाचं आहे, काही होय काही नव्हे तो. पण भोगभूमीचं जे तुम्ही म्हणतायत तिथं पाप पुण्य लागत नसलं तरी भोगार आहे ना, तिथं भोगविल्या जातं, त्यामुळं तिथे बी कर्म चालूच आहेत, फक्त भोगविण्याचे असं आहे. म्हणजे जे केलं तर ते भोगविल्या जात असतं,
निफळल्या जात नाही फक्त त्याचं.
हां, निष्पत्ती नाही. आणि जे तुम्ही म्हणले वाराणसीचं, ते भावार्थाचं वचन आहे. भावार्थ म्हणजे काही होय काही नव्हे, तो भावार्थ.
वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि
नवानि गृह्णाति नरोपराणि.
तथा शरीराणि विहाय जीर्णान् अन्यानि संयाति नवानि देहि।
उदाहरण देत आहेत त्याला की या जन्ममरणाचं त्याला एक उदाहरण देऊन सांगतात, बाबा रे, यथा नरह जीर्णानि वासांसी विहाय, जसा मनुष्य जीर्ण झालेलं वस्त्र सोडून अपराणी नवानी गृह्णाती, दुसरे नवीन वस्त्र परिधान करतो, तथा देही, तसा हा जीवात्मा जीर्णानी शरीरानी विहाय, हे जीर्ण झालेलं शरीर सोडून अन्यानी नवानी संयाती, दुसरं नवीन देह तो स्वीकार करतो.
नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत।
मग एनम शस्त्राने न छिंदंती, याला शस्त्र तोडू शकत नाहीत. एनम पावकः न दहती, अग्नी याला जाळू शकत नाही. एनम आपह न क्लेदयंती, पाणी याला भिजवू शकत नाही. मारुतः न शोषयती, आणि हवा त्याचं शोषण करू शकत नाही.
अच्छेद्योऽयमदाह्योऽयमक्लेद्यो शोष्य एव च नित्य सर्वगतस्थाणु रचलोऽयं सनातन।
तो छेदल्या जात नाही म्हणून तो अच्छेद्य आहे, जाळल्या जात नाही म्हणून तो अदाह्य आहे, आणि पाण्यानं भिजविल्या जात नाही म्हणून तो अक्लेद्य आहे, आणि हवेनं शोषण केल्या जात नाही म्हणून तो अशोष्य आहे. मग हा नित्य आहे, सर्वगत.
धन्यवाद बाबा.
आणि हा जीव प्राणी सर्वगतः सगळ्या याच्यामध्ये भरलेला आहे.
दंडवत बाबा.
अचलः आणि अचल आहे. त्याचप्रमाणे स्थानू, स्थानू म्हणजे खूट, जसं एखाद्या झाडाचे फांद्या तोडल्या,
जीवस्वरूपीचा जो अर्जकत्व भाव आहे त्याच्यामुळे भोगतो सुख दुःख का प्रपंच आधारेच भोगतो नुसतं?
प्रपंचाच्या आधारे त्यांनी अर्जकत्व जोडलं, म्हणून प्रपंचच म्हणायचं मुख्य कारण नाही का? ज्याच्या माध्यमातून तो जोडला तो प्रपंचच आहे. अयम अचिंत्य, हा चिंतण्यास योग्य नाही. अयम अविकार्य, हा विकाररहित आहे. आता प्रश्न येतो, विकाररहित आहे आणि सर्वज्ञ म्हणतात बाई जीव विकारा वेगळा केवेळाही झालाच नाही, नाही का? आणि हा इथं म्हणतात जीव विकाररहित आहे, म्हणजे तमस्थितीमध्ये जीव कसा होता? जडबुड होता. आणि नंतर संलग्न लागल्यानंतर त्याला ते चळणवळण सुरू झालं. म्हणजे दोन अवस्थेमधली अवस्था आहे. तिकडे गेला तो मूळचा कसा आहे, तो विकाररहितच आहे असं उच्यते म्हणजे म्हटल्या जाते. तस्मात एनम एवं विदित्वा, म्हणून या जीवात्म्याला अशा प्रकारे समजून अनुशोचितुम न अर्हसि, तू दुःख करणं योग्य नाही.